नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे.
गंगापूर तालुक्यातील थरारक घटना, बारा वर्षीय मुलाचा संशयास्पद मृत्यू, तालुक्यात खळबळ. सविस्तर घटना पाहण्याअगोदर सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. गंगापूर तालुक्यातील मुद्देश वाडगाव या परिसरात रविवारी चौदा ऑगस्ट दुपारी घडलेला धक्कादायक प्रकार. या घटनेमध्ये गावात हळहळ व्यक्त होत आहे. हकीकतपूर शिवारातील शेतवस्तीवर राहणारा सिद्धार्थ विजय चव्हाण, वय वर्ष बारा, हा मुलगा किराणा सामान आणण्यासाठी दुपारी गावाकडे गेला होता. अवघ्या अर्ध्या तासातच परत येणं अपेक्षित असताना तो बराच वेळ घरी न परतल्यानं घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. दुपारी सुमारे चार वाजता हकीकतपूर शिवारात भारत दारुंटे यांच्या शेताजवळ सिद्धार्थची सायकल, रिकामी किराणा पिशवी आणि त्यामध्ये ठेवलेले शंभर रुपये आढळले. त्याच ठिकाणी रक्ताचे डागही दिसून आले. घटनेची माहिती गावात पसरताच ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी जमले, तर गंगापूर पोलीसही तातडीने रमा दाखल झाले. पोलीस आणि पथकाने घटनास्थळी पंचनामा करून परिसरात शोध मोहीम सुरू केली. साडे रात्री साडेआठ पर्यंत शोधकार्य सुरू असताना रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जवळच्या विहिरीत सिद्धार्थचा मृतदेह सापडला. मुलावर बिबट्या किंवा इतर हिंस्त्र प्राण्याने हल्ला केल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तथापि ही घटना घातपाताची असू शकते असा संशय ग्रामस्थांनी पोलिसांकडून वर्तवण्यात आलाय. मृत मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणला असून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड, विजय पाखरे, मनोज घोडके, पोलीस संदीप राठोड, विभागाचे कर्मचारी, मुद्देशवाड गावचे सरपंच योगेश तारू आणि सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शिरसाट उपस्थित होते. सूर्यवार्ता न्यूज, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.